रामकृष्ण हरी मंडळी, श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे. श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्याला आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत त्या बाहेर काढायच्या आहेत. तर कुठल्या आहेत? सगळ्यात आधी म्हणजे साठवलेले कपडे, जे आपल्याला कपडे लागत नाही त्यांचे गाठोडे बनवून आपण ठेवतो, तर ते सगळ्यात आधी बाहेर काढायचे. दुसरं म्हणजे बंद पडलेली घड्याळं, इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या की उपयोगाच्या नाहीत त्यासुद्धा आपल्याला बाहेर काढायच्या. याच्यामध्ये खूप नकारात्मकता असते. तिसरं म्हणजे आपल्या किचनमध्ये कप असेल किंवा काचेचा ग्लास असेल, त्याला तडा गेला असेल तरीही तो आपण ठेवला असेल तर ते सुद्धा आपल्याला बाहेर काढायचं आहे, कारण त्यामध्ये सुद्धा नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात असते. त्याचबरोबर चपला, तुटलेल्या चपला सुद्धा आपल्याला ठेवायच्या नाही आहेत, त्या सुद्धा आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. बघा, तुमचे काही बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक ॲटम असतील तर ते तुम्ही नीट होत असतील तर नीट करून घ्या आणि जर खराब झालेले असतील तर टाकून द्या. बघा, श्रावण महिना येण्याआधी आपल्याला नकारात्मकता आपल्या घरातली बाहेर काढायची आहे. श्रावण महिना म्हणजे हरित क्रा हरित सगळे सण या महिन्यामध्ये येतात, सगळीकडे हिरवळ असते आणि खूप प्रसन्नतेचा महिना हा मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या महिना सुरू होण्याआधीच, श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण नकारात्मकता बाहेर काढली तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करेल, तरच आपल्याला प्रसन्न वाटेल. तर बघा, सगळ्यात आधी ह्या वस्तू बाहेर काढायच्या. आता श्रावण महिन्यामध्ये काय करायचं नाही आहे, तर श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, मद्यपान पूर्णपणे टाळायचं असतं. त्याचबरोबर राग, द्वेष, क्लेश हे सुद्धा आपल्याला आपल्यापासून दूर ठेवायचं असतं. नामस्मरणामध्ये आपलं मन रमवायचं असतं. बघा, भगवान भोलेनाथ यांचं नावामध्येच भोलेनाथ आहे, तर तुम्ही त्यांची सेवा, असं म्हणतात की श्रावण महिन्यात शिवतत्व जागृत असतं, तर तुम्ही जेवढी भगवान शंकराची सेवा कराल तुम्हाला खूप चांगलं फळ मिळेल. बघा, आपल्याला एक नियम बनवा, काहीही नाही जमलं ना तर श्रावण महिन्याभर एक एक लोटा जल, एक म्हणजे एक तांब्याभर पाणीचा अभिषेक आपण शिवपिंडीवर करा. जर तुमच्या आजूबाजूला जर घराजवळ कुठे मंदिर असेल तर अतिशय उत्तम. तुम्ही दररोज एक बेलाचं पान का होईना आणि एक तांदळाचा दाणा आणि एक लोटा जल तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करा. बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर तुम्ही भांडणं, वाद, तंटा हे सगळं टाळायचं आहे या महिन्यामध्ये. मांसाहार तो पूर्णपणे टाळायचा आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये खूप आपले सण येतात, जसं की बघा नागपंचमी हा सगळ्यात पहिलाच सण येतो. त्यानंतर श्रावणी सोमवार, श्रावणी सोमवारचे व्रत खूप जास्त महत्त्वाचं असतं. खूप बायका हे व्रत करतात, त्यांना खूप चांगला अनुभवही आलेला आहे. पण या व्रतामध्ये असं असतं की एकच वेळी मीठ खायचं असतं, दोन्ही वेळेस मीठ खायचं नसतं. म्हणजे सकाळी तुम्ही फलाहार किंवा दूध घेऊ शकता आणि संध्याकाळी तुम्ही तो श्रावणी सोमवार सोडू शकता. तर बघा, अब शिवमूठ शिवमूठ सुद्धा दर सोमवारी आपल्याला दिलेली असते शिवमूठ. मी त्याचाही व्हिडिओ सांगेल कशी व्हायची, कोणती व्हायची. पण आज फक्त आपण श्रावण महिन्यातले सण आणि त्याची माहिती बघत आहोत. तर दुसरं म्हणजे बघा, जरजिवंतिका पूजन हे शुक्रवारी येतं. म्हणजे शुक्रवारी आपल्याला जरजिवंतिकेचं पूजन करायचं असतं. तर हे जरजिवंतिकेचं पूजन आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचं असतं, मुलांना ओवाळायचं असतं. ते कसं करायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ मी टाकेल. त्याचबरोबर बघा, चौसष्ट योगिनी व्रत सुद्धा आपल्याला मुलांसाठी करायचं असतं, ते सुद्धा श्रावण महिन्यातच असतं, ते सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेल. त्याचबरोबर बघा, प्राणीमात्रांवर दया करण्यासाठी म्हणून आपण बैलपोळा या महिन्यात साजरा करतो. त्याचबरोबर नागपंचमी, नागदेवतेची पूजा देखील आपण या महिन्यात करतो. त्याला आपण धान्याच्या कोठारावर बसवतो, ती त्या सगळ्या पूजा मी सांगेल. त्याचबरोबर बघा, आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जमेल तेवढं आपल्याला आपल्या पद्धतीने, असं नाही की एवढंच करा किंवा तेवढंच करा, जमेल त्या पद्धतीने दान करायचं असतं. कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणाशी भांडायचं नाही, सतत नामस्मरण करत राहायचं. बघा, श्रावण महिन्यात तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण देखील करू शकता. खूप बायका करतात आणि त्यांना खूप चांगला अनुभव आहे. त्या शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करण्याचे नियम काय, कसं करावं हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल. गणेशाचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर बघा, हरतालिका असते. महिलांच्या तर अतिशय आवडता महिना म्हणजे श्रावण महिना असतो, कारण खूप सारे सण असतात आपल्या बायकांचे. त्याचबरोबर मंगळवारी मंगळागौर केली जाते. अर्थात काय तर श्रावण महिन्यामध्ये जेही व्रत आहेत ते आपल्याला मनाभावापासून करायचे आहेत. कुठलं कुठलं व्रत करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच, पण श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, साधी सोपी आपली नामस्मरण, भगवान शंकराचं नामस्मरण करायचं आहे. खोटं वाईट, द्वेष क्लेश अजिबात मनात ठेवायचे नाही, भांडणं करायची नाही, नकारात्मक विचार मनामध्ये येऊ द्यायचे नाही. त्याचबरोबर बघा, मांसाहार, मद्यपान, धूम्रपान पूर्णपणे घरामध्ये बंद ठेवायचा. आपल्याला जमेल तेव्हा सात्विकच. तर बघा, हे सगळं आपल्याला पाळल्यानंतर आता परत तुम्हाला एकदा सांगते, तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. आपल्याला जरजिवंतिकेचं व्रत करायचं आहे, तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत करू शकता, नवनाथाचं पारायण तुम्ही करू शकता. तर असे कुठलंही पारायण तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केलं तर ते फलदायीच ठरेल. श्रावण महिना हा खूप जास्त पवित्र आहे, तर तुम्ही आवर्जून कुठलं ना कुठलं पारायण या महिन्यामध्ये आवर्जून करा, म्हणजे कराच. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तर मी म्हणेल नक्की करा. फक्त सात दिवसाचं पारायण कसं करायचं, नियम अटी काय आहे याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन. जर ह्या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.